आता वेगवेगळ्या ठ ती, ठिकाणून आलेली मंडळी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या शपथविधीसाठी जात आहेत ट्रेनमधून भरून भरून माणसं येत आहेत जय श्रीरामच्या नायला लागले आहेत देवेंद्र फडणवीस आगे बढो हम तुम्हारे साथ आहे आता ही जी मंडळी जी जात आहे ती अकोल्यावरून आलेली आहेत आणि त्यांच्याशी आपण वार्ता पण केली तर ते, के ते म्हणाले आम्ही खास करून देवाभाऊंच्या शपथविधीसाठी आलेले आहेत सगळी मंडळी खुश आहेत सगळे शिवसेनेचे आहेत राष्ट्रवादीचे आहेत राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांचे कार्यकर्ते आहेत शिवसेना शिंदे शिंदे स यांचे कार्यकर्ते आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रेम करणारे ही लोकं आहेत सगळी लोकं आहेत की ज्यांच्या चेहऱ्यावरती आनंदा आनंदच आहे की देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आज शपथ घेणार आहेत देवेंद्र फडणवीस थ्री पॉईंट ओ असा त्यांचा हा शपथविधी होतो आहे आणि या शपथविधीला महाराष्ट्रातल्या गाव गावापासून खेड्यापासून शहरापासून सगळीच मंडळी आनंदाचा सोहळा पाहण्यासाठी आलेल्या आहेत त्याबरोबर ज्या लाडक्या बहिणी आहेत या आपल्या लाडक्या भावांच्या हा शपथविधीसाठी मोठ्या प्रमाणात महिला पण उपस्थित आहेत ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगोबाई संभाजी शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमित भाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी मी एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेक बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकष न वाळगता न्याय वागणूक देईन मी मी एक कंगबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार कि नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देती। यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई पवार अनंतराव मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकष न बाळगता न्याय वागणूक देईल मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथा योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देते माननीय राज्यपाल महोदय आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे